हो, हाय, नमस्कार. तर मी विद्या आणि माझ्या विद्या टीचरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आम्ही इथे ना पालीला मार्केटमध्ये उतरलो आहे. तुम्हाला मार्केट दाखवतो कसा भरतो तो पालीचा. आणि तिथे पण झोपले, ऊन पण खूप आहे. इथून जायचं. हा बघा, इथून मार्केट आम्ही मधून शिरलो. बाबूला याच्यातली एखाद गाडी घ्या हो. घ्या नाही तिथे, तेवढा तरी खेळेल तरी. आजचा दिवस काय 10-20 रुपयाला असेल ना, 20-30 रुपयाला विमान काय तर. तर अंशला एक खेळणं घेऊ बरं, गाडी काहीतरी घ्या. ही बाईक सारखी येते का?
एवढी तर टोपी जाते आता, एवढी तर टोपी जाते. नाही नाही,
गेल्यावर बघेल काय आणलं त्याला. अंशला गाड्या घ्यायला लागली बघू.
कसं मोठा आहे ताई? मोठा होणार नाही. सेम येते, तो कलर वेगळा होता, भारी होता म्हणून दिलेला.
दिदूला बांगड्या पण बघू तिथे. दिदूला बांगड्या ह्याच्यातलं बघू. बघता बांगड्या पण दिदूला बघते हातामध्ये. घ्या कोणती तरी. हा जरा जास्त मोठे होते. दिदूला बांगड्या बघते. हे बघा, काळ्या कलरच्या.
पण लहान आहेत.
लहान असेल का याच्यातला? बघा, ह्या बघा, ह्या अशा कोणत्या बघा तर.
बस खाली बसते का 2 मिनिटं?
पकडा मोबाईल असा. नाही घेत. मुलगी. दिदू. पहिला मुलगा आहे.
पहिला मुलगा आहे.
हा.
एक नंबर काम.
जरा मोठ्याच होतील. हा, बारीकच द्या. ते काढायला लागला तरी दिदू.
थांब थांब थांब, तांबोळे आहेत तुला?
काय?
तांबोळे आहेत.
ते आहेत. दुसरे पाहिजे होते. हे बघा, असे असते ना घुंगराचे आहेत का? मला पण याचे घुंगरच पाहिजे.
मोठे होतील ना, मोठे बरोबर
नाही नाही नाही, लाजलं नाही एवढ्या पाहिजे ना बाई, ठेवत्या पाहिजे ना मग. आता मग एकदम गच्च घेतल्या, ती वाढती आहे ना.
हा अजून तब्येत नवीन
हो मग तेच ना. या अजून तिला 10-12 दिवसात मोठ्या लगेच बारीक होतील त्या, छोट्या होतील.
बघा मस्त दिसते पायात लागेल ना. चला तिकडे पुढे चला. ओ इकडे बघा काय. मग तुम्ही काम वाढवून देता त्यांचा. तर दिदूच्या बांगड्या घेतल्या, आता बांगड्या घातल्या त्याच्या कधीपासून ते नाही का पेरणीचा. हां आता बघू पुढे कांदे आणि ते घ्यायचे आहेत भाजीला, भाजीला घ्यायचे कांदे आणि ते घ्यायचे बघू. तर हा आहे पूर्ण पालीचा मार्केट. बघा कसा बाजार भरतो पालीचा. कांदा कांदे हे बघा इथं पण विचारा कांदे कसं आईने चांगले चांगले द्या बघून. ते काढा दोन चांगलं टाका. तो तो काळा कांदा काढा नाही मग. तर हा बघा किती मोठा पालीचा बाजार भरला. आम्ही पण आलो म्हणजे मागं पण यायचं, पण आम्ही इथंच मार्केटला यायचं आहे. बघा पण दिसतं किती मोठा बाजार भरला. तर आम्ही जास्त काही फिरणार नाहीत, जे जे लागतं ते घेऊ आणि जाऊ लगेच. आता कांदे घेतले, कांदे घेतले. गवा असतो गवा. भाजीला काय घ्यायचा? भेंडी आणि ते घेऊन. चला दिदू माझा हात दुखायला लागले. हवा भरायला घेतले. तर हा बघा एवढा मोठा पूर्ण बाजारच आहे. एक चहाची गाळण घ्या तर पूर्ण काळी झाली घरी. कधीपासून घ्यायचा घ्यायचा येता याच्यातले घ्या. किती ए स्टीलची कितीला आहे चहाची गाळण? हेच घेऊ का याच्यातली? पण नरम आहे तो ते पूर्ण नरम. हेच घेऊ. हे झालं आहे ना प्लास्टिकचेच घेऊ.
डबा भारी आहेत प्लॅस्टिकचे. तिकडं पण भरलंय बघा, मोठा बाजार आहे पूर्ण.
सुट्टे नाही का तुझ्याकडे?
पकड मी आणलाय, तिथेच सगळं आहे.
हां, मग माझ्याकडे सुट्टा नाही.
देतील ना ते असं त्यांच्या गडात सुटं नाही तर काय. तर हा बघा गाईज, पूर्ण म्हणजे असं मोठा बाजार आहे पालीचा. सोमवारी बाजार भरतो. तर बघा किती मोठा बाजार आहे. आम्ही जास्त काही होणार नाही, ऊन पण खूप झालं आहे. दिदू पण झोपले आणि जे जे लागते ते घेते, कारण की तर आईने सांगितलं हे ते घेऊन ये, आणि मग जे सांगितले ते तेवढंच घेऊ. तरी तुम्हाला मी बाजार दाखवते पालीचा, आमचा बाजार कसा भरतोय ते सोमवारचा. हा गावचा बाजार भरतो का.
काय
राहील का नाही तर पडायची. टाका नाही आतमध्ये. 100ला 5 चमचे.
बॉम्बे कसं
मग ते आई आता रसा करायचा, बोंबील बिंबील करत बसेल. डाळ नसेल केली त्यांनी. अरे बघा इथं मच्छी गाईच बघा कशी खूप आहे. बागडा आहे, बागडा बघा काय
काय पाहिजे?
बागडाच घ्या, बागडाच बागडा आहेत ना, खूप आहे.
काय घेत? बागडा कसं आहे?
बागडा 50 पाव.
कुमा कुपा कुपाच घे,
अंगा उडा लेसला
कुपा आहे ना, कुपा घे ना.
कुपा कुठं आहे?
देत नाही
नाही बाय.
कुपा नाही ना? नाही.
बागडच आहेत, बागडाच घेता मग
बाय तुला मांदेली खायची असेल तर मांदेली खा, बागडा नको खाऊ.
नाही
म्हणजे मांदेली खायला काय नाही,
आता घरी सांगितले.
खायला काय नाही. हा यो पाकट, यो वावडी, यो वातुल बागडा पाकट पण बरोबर काही कोणी खात नाही पाकट.
काय घेता मग?
मांदेली खा मस्त सुरतला.
घरी सांगितले आम्हाला नाही, घरच्यांना पाहिजे आम्हाला.
घे ना मग बागडा घे.
केव्हा काय घेता पटकन कपडे बघता
बागडाचा
दे एक पाहू. बाई झोपले ना, हाताला कडाला म्हणजे. तर गाईज हे बघा आता इथं मच्छी घेतो आम्ही, बागडे
त्यांना जाऊ दे ना, पोर हे ना, त्यांना जाऊ दे तो.
भाजीला आता मच्छी घेतोय, बागडे घेतोय इथं मच्छी. तर असं आमच्याकडे बघा वाट्यावरती सगळं म्हणजे असते मांदेली वगैरे. तिकडे पनवेल असं हे मांदेली सुकट आणि ते ना सगळं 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 वाट्यावर भेटतं आमच्याकडं, इकडं असं इथून भेटत नाही.
डोळ्यात काय केलं काय माहिती.
20 ला एक, 100ला 5, 20 ला एक, 100ला 5. कोणती पण वस्तू घ्या इकडे, 100ला 5 घ्या इकडे. चला स्टीलची भांडी कोणती पण घ्या इकडे, 20 ला एक, 100ला 5, 20 ला एक, 100ला 5. चला 100ला 5, 100ला 5, 100ला 5.
आज बरं आला वाट्या खपल्या निघतात माल घेऊन बसले असतील तो. हो ना, आत्ताच तर लागला धक्का, मी बघितला ना.
20 ला एक, 100ला 5, 20 ला एक, 100ला 5. कोणती पण वस्तू घ्या इकडे, 100ला 5 घ्या इकडे. चला स्टीलची भांडी कोणती पण घ्या इकडे, 20 ला एक, 100ला 5, 20 ला एक, 100ला 5. चला 100ला 5, 100ला 5, 100ला 5.
वाटा आहे ना तिथे.
त्यांच्या नशिबात आणि हिरुताईची आमची तशी जसा तसाच घेऊन बसले तिकडे.
डोळ्यात काय गेलं काय माहित माझ्या. तर गाईज आता आम्ही घेतले बघा मिरची.
आहेत ना, जवारला थांबायचं ना.
चालेल मग, मिरची कोथिंबीर तर होती ना. तर गाईज आता आम्ही भाजीला वगैरे घेतलं, झाले आमचा बाजार.
काल दिवस आणले ते ना
आता आम्ही जातो, तर तुम्हाला दाखवते पुढे बघा. आता असा बाजार आहे. दिदूला घेऊन ते जर होत नाही तर तुम्हाला दाखवते मी, कारण की हाताला कड आहे पूर्ण. काय शेपटाच्या शेंगा आता दिसतच नाही ना.
थोड्या दिवसात.
फोन आहे ना, हे हाच माझा काम आहे.
उसाचा रस तरी असा तरी पिला असता कुठेतरी बघा तर जाम उसाचा रस. तर हे बघा हा असा पूर्ण मार्केट आहे, पालीचा बाजार आमच्याकडे भरतोय. तर बघा किती मोठा आहे. आता गाईज इथं अंशला मी पप्पा अंश केळी घेतात, अंश खातो ना, त्याला केळी आवडतात. त्याला जास्त तेलकट देत नाही, तो सुका पाव खातोय, मग त्यापेक्षा बरं केळी घ्या, केळी खातोय तो, मग त्याला केळी जास्त आवडतात, मग ते केळी घ्यायला गेलेत. आम्ही तोपर्यंत मी आणि दीदी तिकडे आहे. तर हा आहे पूर्ण पालीचा मार्केट. तर तुम्हाला ना हा पालीचा बाजार कसा वाटला ते पूर्ण कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल कोणी नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, तर माझ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला पुढे दाखवतेच. आम्ही आता मार्केटमधून आता घरी चाललो आहे, कारण की दुपारची वेळ पण झाली, जेवणाची भूक पण लागली, अजून जाऊन भाजी वगैरे करायला लागेल. तर भाजी घेऊन चाललो आहे. घेतला त्याच्यातल्या गाड्या घेत होती, तर गाडी नाही घेतली, मग आता इथं परत घेतोय.
जेवढं पडते तेवढं म्हणजे फाटला पण 2000च्या मध्ये
तुम्ही मागं घेतलेला त्याच आहेत त्या, दुसऱ्या बघा. त्याला मागे पण घेतलेला, तो पूर्ण तोडून टाकतो, तो काही ठेवतच नाही गाड्या. तर त्याला अजून बघतो. हा, ते तरी घ्या, ते चांगल्या ह्याच्यातले आहे. एक तुम्ही घेतले पण त्यांनी ते नाही आणि राखाडी कलरचा घ्या, राखाडी कलर घ्या ना. तो मागं पण तो ग्रीन कलर घेतलेला ना.
कोण सांगत होता संग हा गुन्हे सांगत होता.
घ्या घ्या, चालेल तो घ्या, चला.
सारणीला पाणी द्या पाहिजे, सारणीला पाणी द्या तर ते एक मोटर आटल, मग त्याला इंजिनला पाणी लागतं, याला उलटा नाही जात. झाला तर झाला, नाही झाला ना कॅन्सर झाला नाही दुसरं.
चांगली बघून घ्या. काढून दाखवा ना ते व्यवस्थित आहे का ते. काही ते आता मोठी घेतोय गाडी, त्याला त्याला गाडी सांगितलं का तो खुश. म्हणजे कुठं आम्ही गेलो ना तर त्याला गाडीचीच अपेक्षा असते. मग गाडी बघतो इथं.
गाड्या घेतो.
तर बाबूला गाडी घ्यायला लावले. किती कमी नाही करत का? 100 रुपये. 100 रुपये बोलतात, मग आता घेतले.
नाही असा कसा नाही घरी नाही. गाडी फ्री द्यायला लागला.
तर गाईज आता गाडी पण घेतली बाबूला. आणि मला उसाचा रस प्यायचा होता, पण इथं काही उसाचा रस दिसत नाही. बघू आता जातोय घरी, ऊन पण झालंय आणि भाजी वगैरे करायला घरी वाट बघतात ना, जेवायला लेट होईल. मग जातो. आज आम्हाला दुपारून बड्डेला जायचं आहे, नंदेच्या मुलाचाच बड्डे आहे, तर तिकडे जायचं आहे. तर मग पटापट आता आम्हाला इथून जेवून अजून तयारी करायला लागेल. आता पूर्ण बाजार झाला आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर मी आता ब्लॉग इथेच एंड करते. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग माझ्या चॅनलला कोणी नाही सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जाऊ दे ना, नाही गाडी इकडे गाडी, कारण की गरमी पण खूप झाली आहे, ऊन पण भरपूर आहे. आणि आता आम्ही चाललो घरी कारण की वेळ झाला आहे. तर मग आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय सर्वांना.